मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या प्रमुख मागणीसाठी अंतरवाली सराटी येथे सुरू असलेले मनोज जरांगेंचं उपोषण अखेर मागे घेण्यात आलंय. गेल्या पाच दिवसापासून उपोषणामध्ये त्यांची तब्येत खालावत चालली होती. मात्र सरकारकडून कुठलाही प्रतिसाद किंवा कुठलीही भूमिका न घेतल्यामुळे सरकारने हे उपोषण जे आहे ते मागे घेण्यात आलंय. मराठा समाजाचा खरा मारेकरी कोण हे स्पष्ट झाल्याचा दावा करत त्यांनी आंदोलन मागे घेतलंय आणि हा सर्वात त्यांचा मोठा निर्णय. मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवरती टीका करताना म्हटले आहे की फडणवीस मराठा आरक्षणावरती होय पण म्हणत नाहीत आणि नाही पण म्हणत नाहीत, ते फक्त गप्प बसले आहेत. त्यांचा अर्थ काय आहे किंवा यांच्या मनामध्ये मराठ्यांविषयी किती द्वेष आहे हे समोर आल्याचे दिसतंय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवरती त्यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी मंगळवारी रात्री मनोज जरांगेची भेट घेतली. या प्रकरणावरून जनतेचे लक्ष हटू नये म्हणून उपोषण मागे घेत असल्याचे त्यांनी सांगितलंय. मनोज जरांगे यांनी यापूर्वी सरकारला इशारा दिला होता की आमच्यासोबत बेईमानी झाली तर पुढील पाच वर्ष सरकार नीट चालू देणार नाही. मात्र आता आंदोलन मागे घेतल्याने मराठा आरक्षणाच्या लढ्याचा पुढचा टप्पा काय असेल याकडे सर्वांचे लक्ष आहे.